अंबरनाथ विधानसभा रणधुमाळी जोमात महाविकास आघाडी राजेश वानखेडे यांचा रोड शो. निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र गाजत असून अंबरनाथ विधानसभामध्ये मशालने मात्र धगधगता निखारा सोडला आहे. अंबरनाथ शहर आणि ग्रामीण तसेच उल्हासनगरमधील काही भागात जिकडे तिकडे एकच चर्चा, राजेश वानखेडे यांचाच दिसतोय परचा. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात महाविकास आघाडीच्या मशाल चिन्हाने कमालीचा निखारा सोडला असून रोड शोने विरोधकांच्या धडक्या वाढवल्याचं दिसत आहे. त्यामुळे राजेश वानखेडे यांचा विजय निश्चितच आहे अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. दरम्यान आता जनता मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरली आहे. आता गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास महाविकास आघाडीचे उबाठा शिवसेना उमेदवार राजेश वानखेडे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी समस्त मतदारांनी मोठ्या संख्येने सहभागी दर्शवून विजयाची नोंद दर्शवली आहे. Shree Samrajya News, सुरेश जगताप, अंबरनाथ.
शेवटचा टप्पा आहे, निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे आणि कशा प्रकारे जनतेला आवाहन करणार?
तुम्ही बघत आहात की अंबरनाथ विधानसभेतील सर्व लोक, सर्व जनता ही आज माझ्यासोबत रस्त्यावर उतरलेली आहे आणि या गद्दारांना हे धडा शिकवल्या राहणार नाहीत असा मला विश्वास आहे.
सर, लोकांकडून आपल्याला कसा प्रतिसाद प्रतिसाद?
तुम्ही स्वतः बघताय की काय लोकांचा प्रतिसाद आहे. सर्व जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे त्या गद्दारांच्या विरोधात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.